आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा.
श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. दीपावलीचा खरं तर जो उत्सव आहे, जो सण आहे, वर्षभर लहानांपासून मोठापर्यंत दिवाळीची वाट पाहत असतात. खरं तर ही दिवाळी म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचा हा हा उत्सव आहे. आणि याच निमित्तानं चौकडं आपण पाहतात की फटाक्याची आतिषबाजी ही घरोघरी, गावागावामध्ये, अगदी झोपडी वाडी वस्तीवर सुद्धा फटाक्याची आतिषबाजी होत असते. यामध्ये अनेक फटाके वाजवले जातात. त्यामध्ये रॉकेट असतील, भुईनळ असतील, आवाज करणारे फटाके असतील, आकाशात उडणारे फटाके असतील, साप, ते आपले सापाची गोळी असतील, असे वेगवेगळ्या प्रकारचे फटाके या कारखान्यात वाजवले जातात. परंतु श्रीगोंदा नगर परिषदच्या हद्दीमध्ये या ठिकाणी गेली अनेक वर्षांपासून श्रीराम मंदिर ट्रस्ट यांची जी जागा आहे या ठिकाणी फटाक्याचे स्टॉल लावले जातात. याचा परवाना हे जे प्रत्येक जे फटाकेधारक आहेत हे घेत असतात आणि त्याची रीतसर पावती किंवा फी किंवा वर्गणी ते भरत असतात. परंतु हे होत असताना स्फोटक कायदा 1884 यामध्ये जे स्फोटके असतात ते साठवणं असेल, त्याची वाहतूक करणं असेल, त्याची विक्री करणं असतील, याचे काही अटी व निर्बंध किंवा नियम या ठिकाणी या कारखान्यात सांगितलेले आहेत. त्याचबरोबर स्फोटक नियम 2008 यामध्ये सुद्धा काही नियम घालून दिलेले आहेत. परंतु आपण जर पाहिलं तर हे सर्व नियम श्रीगोंदा नगर परिषद याचं उल्लंघन करताना दिसते आहे. कारण या ठिकाणी जे आपण दुकान आपण पाहतात, खरं तर खूप जवळजवळ दुकानं लावली गेलेली आहेत. त्याचे जे नियम आहेत त्या नियमामध्ये असं म्हटलेलं आहे की किमान दोन दुकानामध्ये किमान 3 मीटरचं अंतर असलं पाहिजे, असं त्याच्यामध्ये गाईडलाईन दिलेली आहे. परंतु दोन दुकानामध्ये केवळ 1 फुटाचं अंतर आपल्याला दिसतं. याचबरोबर या ठिकाणी जर ज्वलनशील जे फटाके आहेत जर आग लागली किंवा कुठला अपघात जर घडला तर त्याची ती विझवण्यासाठी जी काही उपाययोजना लागते याची उपाययोजना या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. रात्री जेव्हा आम्ही समक्ष या ठिकाणी आलो होतो तेव्हा अग्निशमन दलाची गाडी या ठिकाणी नव्हती. या ठिकाणी कुठेही वाळूचे जे बकेट्स आहेत भरलेले नाही आहेत, पाणी नाही आहे, कुठलीही व्यवस्था या ठिकाणी नाही आहे. तरी सुद्धा या ठिकाणी ही दुकानदारी जोरदार चालते. याचबरोबर श्रीगोंदा शहरामध्ये अनेक दुकानदार वर्षभरही फटाक्याची विक्री आपल्या दुकानामध्ये करत असतात. खरं तर 1884चा जो स्फोटक कायदा आहे किंवा 2008चा जो नियम आहे, स्फोटक नियम आहे, याच्यामध्ये सुद्धा सार्वजनिक ठिकाणी स्फोटक हे जे फटाके आहेत ठेवणं, विक्री करणं किंवा ते साठवण करणं हा कायद्याने गुन्हा आहे. परंतु हा गुन्हा, याचं उल्लंघन श्रीगोंदेकर नव्हे तर संपूर्ण जे दुकानदार आहेत हे करत असतात. याकडे मात्र पोलिसांचं आणि श्रीगोंदा नगरपालिकेचं दुर्लक्ष होताना दिसत आहे. जेव्हा एखादी अघटित घटना घडते त्यावेळी हे बोट बोट नेमकं दाखवायचं कोणाकडं, याचं गुन्हेगार नेमकं कोण ठरवायचं, हे अनेक प्रश्न अनुत्तरित राहतात. खरं तर रात्री या ठिकाणी आल्यानंतर आम्ही श्रीगोंदा नगर परिषदेचे प्रशासक मॅडम यांना फोन केला, परंतु त्यांनी फोन उचलला नाही. त्याचबरोबर जे OS आहेत जवक साहेब त्यांनाही फोन लावला, त्यांनी सुद्धा फोन उचलला नाही. तदनंतर आम्ही श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे साहेब यांच्याशी संपर्क केला, त्यांनी मला तातडीने फोन उचलला आणि ही माहिती CO पर्यंत देऊ असा शब्द त्यांनी दिला. तरी सुद्धा रात्रभर या ठिकाणी अग्निशमन दलाची गाडी आली नाही. आज सकाळी 8:30-9 वाजता अग्निशमन दलाची गाडी या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे श्रीगोंदा शहरकरांचा किंवा श्रीगोंदेकरांचा जो प्राण आहे किंवा जीव आहे इतका स्वस्त झालाय का, त्यांचं जीवन इतकं स्वस्त झालंय का, ज्याकडे श्रीगोंदा नगर परिषद सपशेल दुर्लक्ष करते. खरं तर याकडे प्रशासनाला लक्ष देण्याची गरज आहे. दुसरी गोष्ट आणखी महत्वाची अशी आहे की आता 2 दिवसानंतर दिवाळी संपणार आहे, सर्व फटाके या ठिकाणी संपतील असं नाही, तर हे शिल्लक राहिलेले फटाके हे दुकानदार ठेवतात कुठे, याचं भांडार कुठं आहे, यांचं गोडाऊन कुठं आहे, हे सुद्धा तपासण्याची गरज आहे. नक्कीच दक्ष याचा पाठपुरावा करणार आहे. ज्यावेळेस हे फटाके इथून ठेवले जातात तेव्हा ते दूर जिथे वस्ती नाही, लोकवस्तीपासून दूर हे ठेवायचे असतात, हे साठवणूक करायची असते, ते हवेशीर लागतात. परंतु अनेकदा हे गोडाऊनमध्ये म्हणजे तळमजल्यामध्ये हे फटाके ठेवले जातात असं निदर्शनास येतं. यामुळे नक्कीच प्रशासन, मग जिल्हा प्रशासन असेल किंवा श्रीगोंदा नगर परिषद प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, यावेळी हे याकडे लक्ष देतील आणि स्फोटक कायद्याचं उल्लंघन न होता त्याचं पालन करतील अशी अपेक्षा श्रीगोंदेकर करतायत. खरं तर आपण पाहू शकता या ठिकाणी अग्निशमन दलाची गाडी आता उभी आहे आणि आता ती भरलेल्या अवस्थेत आहे की अर्धी भरलेली आहे हा मोठा खरं तर शंकेचा प्रश्न आहे. कारण जेव्हा जेव्हा कुठे आग लागते, आता मध्यंतरी 21 दिवसापूर्वी किंवा 30 दिवसापूर्वी या ठिकाणी यस संकल्प मार्ट, मांडवगण रोड या ठिकाणी आग लागली होती आणि ते जो मार्ट आहे, जो मॉल आहे, हा पूर्णपणे जळून खाक झाला होता. त्याचबरोबर काष्टी या ठिकाणी सुद्धा 8 ते 10 दुकानं जळून खाक झाली होती. या दुकान जे दुकान आता लावलेले आहेत हे काही अंतरावर या ठिकाणी लोकवस्ती आहे, म्हणजे हे जीविताला धोका निर्माण करणारं एका अर्थानं ठिकाण आहे. यामुळे नगर परिषदेनं ज्या गाईडलाईन आपल्याला स्फोटक कायदा 1884 असेल किंवा नियम 2008 असेल, याचं पालन, याचं वाचन करणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं यांना आपण परवानगी जरी दिली असेल तरी सुद्धा त्याचं पालन होणं गरजेचं आहे, असंच मत सर्व नागरिक या ठिकाणी व्यक्त करतायत. श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, Daksh Times 24 साठी श्रीगोंदा, अहिल्यानगर.